नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण ई-सूची ॲप्लिकेशनमध्ये कुटुंब सर्वे कसे करायचे हे समजून घेणार आहोत. भेट सुरू केल्यानंतर कुटुंब रजिस्टर या बटनेवर क्लिक करा. त्यानंतर जर नवीन घर जोडायचं असेल तर नवीन घर या बटनवर क्लिक करा. नवीन घर या बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला नवीन घर तयार करण्याची सूचना दिसेल. ही सूचना वाचून आणि समजून ठीक आहे या बटनवर क्लिक करा. पुढच्या पेजवर तुम्हाला घर क्रमांक आणि कुटुंब क्रमांक टाकावा लागेल. त्यानंतर घराचा पूर्ण पत्ता भरावा लागेल. त्यानंतर कुटुंब सर्वेची सहमती घेऊन टिक बॉक्सवर टिक करा. तुम्ही सहमती फॉर्म पहा या बटनवर क्लिक करून फॉर्म पाहू शकता. त्यानंतर जतन करा आणि पुढे जा या बटनवर क्लिक करा. पुढच्या पेजवर तुम्हाला कुटुंबाची जाती आणि धर्म निवडायचा आहे. त्यानंतर कुटुंब APL आहे की BPL ते निवडायचं आहे. APL BPLनुसार तुम्हाला राशन कार्डचा रंग निवडायचा आहे आणि खाली राशन कार्ड नंबर टाकायचा आहे. जर कुटुंबाकडे ही माहिती नसेल किंवा राशन कार्ड नसेल तर माहिती नाही ह्या बटनेवर क्लिक करून तुम्ही पुढे जाऊ शकता. त्यानंतर प्रश्न विचारला जाईल, कुटुंब NFSA म्हणजेच नॅशनल फूड सिक्युरिटी ॲक्ट अंतर्गत येते का? यामध्ये तुम्हाला होय, नाही किंवा माहीत नाही असा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर प्रश्न विचारला जाईल, कुटुंब भटके आहे का? यामध्ये योग्य पर्याय निवडा आणि जतन करा आणि पुढे जा या बटनवर क्लिक करा. पुढे तुम्हाला कुटुंब सदस्य नोंदणी करायची सूचना दिसेल. या सूचना वाचून आणि समजून ठीक आहे या बटनवर क्लिक करा. आता तुम्हाला कुटुंब सदस्यांची नोंदणी करायची आहे. कुटुंब सदस्यांची नोंदणी एक एक करून वयाप्रमाणे मोठ्यापासून लहान सदस्यांची करा. सर्वात आधी तुम्हाला सदस्याचे आधार कार्डनुसार नाव टाकायचे आहे. त्यानंतर सदस्याचे वय किंवा कॅलेंडरमधून जन्मतारीख टाकायची आहे. त्यानंतर सदस्याचा मोबाईल नंबर टाकावा लागेल. जर सदस्याकडे मोबाईल नंबर नसेल तर तुम्ही कुटुंब सदस्य किंवा नातेवाईकचा मोबाईल नंबर टाकू शकता.
त्यानंतर तुम्हाला सदस्याचा आधार क्रमांक टाकायचा आहे. जर आधार कार्ड नसेल तर तुम्ही तयार केले नाही किंवा आता नाही आहे यामधून योग्य पर्याय निवडू शकता. त्यानंतर तुम्ही सदस्याचे चेहऱ्याचे बायोमेट्रिक जोडा या बटनवर क्लिक करून जोडू शकता. त्यानंतर पुढे जा या बटनेवर क्लिक करा. पुढच्या पेजवर तुम्हाला सदस्याची व्यक्तिगत माहिती भरायची आहे. सर्वात पहिला प्रश्न, सदस्य कुटुंब प्रमुख आहे का? यामध्ये तुम्हाला होय किंवा नाही हा योग्य पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर प्रश्न येईल, सदस्य कुटुंबासोबत राहत आहे का? यामध्ये सुद्धा होय किंवा नाही हा पर्याय निवडा. जर तुम्ही नाही हा पर्याय निवडला तर तुम्हाला सदस्याचे सध्याचे राज्य आणि जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर सदस्य तिथे किती काळापासून स्थायिक आहे हे निवडायचं आहे. नंतर प्रश्न विचारला जाईल, सदस्याची सध्याची वैवाहिक स्थिती. जर सदस्य विवाहित असेल तर तुम्हाला सदस्याचा जोडीदार निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सदस्याच्या पालकांची माहिती निवडायची आहे. सर्व माहिती भरल्यानंतर जतन करा आणि पुढे जा या बटनवर क्लिक करा.